आज आपण इथं कांदा लसणाच्या तिखटाचा व्हिडिओ पाहत आहे. आमटी, उसळी, सुक्या भाज्या यासाठीच्या तिखटाचा व्हिडिओ शेअर केल्यानंतर बऱ्याच जणांनी कांदा लसूण तिखटाची रेसिपी शेअर करण्यासाठी सांगितलं होतं. सो खास तुमच्या डिमांडवरून आज ही रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भरल्या भाज्या, रस भाज्या, खास मिसळीसाठी हे तिखट एकदम परफेक्ट आहे. नमस्कार, मी अनिता, ANITAS FOOD BASKETमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे संकेश्वरी किंवा गावरान मिरची अर्धा किलो, बेडगी मिरची अर्धा किलो आणि रेशीम पट्टा किंवा काश्मीरी मिरची पाव किलो घेतलेली आहे. ह्या सर्व मिरच्या निवडून स्वच्छ करून वाळवून मी घेतलेल्या आहेत. विकत घेताना टोटल 1.25 किलो मिरची घेतलेली होती, जे मॉइश्चर निघून वाळवून देठं काढून स्वच्छ झालेली मिरची वजनी 1 किलो तयार झालेली आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे वजनी प्रमाण दिलेलं आहे ते 1 किलो मिरचीसाठीच दिलेलं आहे. तुम्ही तुमच्या भागात अवेलेबल असणाऱ्या किंवा वर्षानुवर्ष तुम्ही जी मिरची वापरत आलेला आहात त्यासाठी हे प्रमाण वापरलं तरी सुद्धा चालेल, पण दिलेलं प्रमाण हे 1 किलो मिरचीसाठी आहे. या चटणीसाठी जी रेशीम पट्टा किंवा काश्मीरी मिरची वापरलेली आहे ती फक्त रंगासाठी वापरलेली आहे. जर ही मिरची तुम्हाला अवेलेबल नाही झाली तर नाही वापरलं तरी सुद्धा चालेल. स्क्रीनवर दिसत असलेले आलं लसूण कांदा हे अर्धा किलो मिरचीसाठी आहे. या तिखटासाठी लागणारे मसाले दालचिनी, तमालपत्र, हळकुंड बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, बडीशोप, दगडफूल, हिंगाचा खडा घेतलेला आहे, मोहरी, खोबरं, लवंग, बदाम फूल, मसाला वेलदोडा, त्रिफळा, नाकेश्वर, शहाजिरे आणि रामपत्री. याच्या व्यतिरिक्त डिटेल जे प्रमाण आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. याशिवाय काळं मोठं मीठ, तीळ, जिरे, धने आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे. चटणीसाठी मोठं जे काळं मीठ असतं, खडे मीठ, ते वापरलं तर चटणी चवीला खूप छान होते. अजून एक महत्त्वाचं, चटणीसाठी जे स्क्रीनवर तुम्हाला त्रिफळा दिसतं त्यातला बी आवर्जून काढून टाकायचा. हा बी तिखटामध्ये चांगला लागत नाही, तर बी काढून टाकायचे आणि वरचं जे कव्हर आहे ते घ्यायचं. हे रामपत्री आहे जे पूर्ण फुलासहित किंवा खालच्या देठासहित आहे असं आपल्याला घ्यायचं आहे. सो मसाले भाजायला सुरुवात करूया. कढई मी गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे आणि कोरडे जिन्नस आहेत ते पहिल्यांदा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. धणे भाजलेले आहेत, सगळे जिन्नस एकदम व्यवस्थित भाजायचे आहेत, अजिबात करपू द्यायचे नाहीत आणि कच्चे सुद्धा ठेवायचे नाहीत.
सर्वात आपण जे मसाले कोरडे भाजायचे आहेत ते भाजून घेऊया. धने सगळे जिन्नस भाजल्यानंतर मी दाखवते की मी कसं भाजलेलं आहे. धने भाजून झाल्यानंतर तीळ भाजायचं आहे. वेळ जास्त वाढेल किंवा व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी थोडक्यात केलेला आहे. तीळ पण भाजून घ्यायचे, पफ होऊन द्यायचं, चांगलं फुगीर तीळ भाजायचे आहेत. त्यानंतर जिरे पण भाजायचे आहेत. हे स्लो टू मीडियम फ्लेमवर सगळे जिन्नस भाजलेले आहेत. आपण मसाले कसे भाजलेले आहेत याच्यावर तिखटाची चव खूप अवलंबून आहे. त्यामुळं मसाले भाजताना गॅस सोडून इकडे इकडे कुठेही जायचं नाही. नंतर बडीशेप सुद्धा मी भाजून घेतलेले आहे. जेवढे कोरडे जिन्नस आहेत तेवढे व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि बाजूला एका ताटामध्ये काढून ठेवलेले आहेत. तमालपत्रीचे स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे कात्रीने तुकडे करून घेतलेले आहेत. कोरडे जिन्नस आहेत त्यामध्ये धने, जिरे, मोहरी आणि बडीशेप भाजून घेतलेली आहे. तीळ मी बाजूला ताटामध्ये काढून ठेवलेला आहे, त्याचं कारण सुद्धा मी पुढे सांगते. तीळ सुद्धा अगदी खमंग फुगीर होईपर्यंत भाजायचे आहेत. आता आपले सगळे कोरडे जिन्नस भाजून झालेले आहेत. आता आपण जे तळायचे आहेत किंवा तेल टाकून भाजायचे आहेत ते जिन्नस बघूया. कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि लवंग अगदी पफ होईपर्यंत आपल्याला चांगले तेलात तळून घ्यायचे. तळून घ्यायचे जिन्नस मी इथं स्क्रीनवर तुम्हाला दाखवते. लवंग, दालचिनी, नाकेश्वर, बदाम फूल सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. मसाला वेलदोडा सुद्धा इथं तळून घेतलेला आहे. मसाले तळताना अगदी दाबून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. यानंतर मी इथं हळकुंड पण तळून घेतलेला आहे. तो व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्याच्यामुळेच तेल हे पुढचं पिवळं झालेलं आहे. हळकुंड तळून घेतल्यानंतर त्यामध्येच मी तमालपत्र सुद्धा तळून घेत आहे स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे. लवंग, नाकेश्वर, बदाम फूल, मसाला वेलदोडा, हळकुंड, रामपत्री, त्रिफळा, हिंगखडा तळून घेतलेला. हिंगखडा थोडे तुकडे करून तळायचे म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळला जातो. दालचिनी सुद्धा व्यवस्थित तळून घ्यायचे. आतली बाजू ब्राऊन राहिली पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं. इथं आपले सगळे जिन्नस तळून झालेले आहेत आणि तळलेले जिन्नस जे कोरडे मसाले आपण भाजून ठेवले होते त्यामध्ये आपल्याला घालून ठेवायचे आहेत. इकडे दुसऱ्या कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये खोबऱ्याचे एक सारख्या आकाराचे तुकडे तळून घ्यायचे आहेत. एक इथं सगळ्यात महत्त्वाची टीप, खोबरं अजिबात किसून घ्यायचं नाही. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे एकाच आकाराचे तुकडे करायचे आणि स्लो टू मीडियम फ्लेमवर अगदी एकसारखे छान खोबरं तळून घ्यायचं आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे सगळ्या खोबऱ्याला अगदी एकसारखा कलर आलेला आहे आणि एकसारखं हलवत राहायचं आहे, सोडून आजूबाजूला कुठेही जायचं नाहीये. गुलाबी रंगावर खोबरे तळून झाल्यानंतर प्लेटमध्ये आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहे. त्याची कुकिंग प्रोसेस अजून थोडी चालूच राहते म्हणून या रंगावरच आपल्याला खोबरं कढईतनं बाजूला काढून घ्यायचं आहे. इथं स्क्रीनवर जे तुम्हाला आलं, लसूण आणि कांदा याचं प्रमाण दिसत आहे हे अर्धा किलो मिरचीसाठीचं आहे.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी 1 किलो मिरचीचं पूर्ण प्रमाण व्यवस्थित देत आहे. लसूण सोललेला आहे, आल्याची साल काढून घेतलेली आहे आणि कांदा बारीक चिरून घेतला आहे. इथं गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल अजिबात घातलेलं नाही. चिरून घेतलेला कांदा स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांद्यातलं पाणी बरचसं कमी होईपर्यंत आपण यामध्ये तेल घालणार नाही. हे तिखट भरल्या भाज्या, रसभाज्या, मिसळसाठी एकदम परफेक्ट आहे. स्क्रीनवर बघू शकता कांद्यातलं पाणी बरचसं आटलेलं आहे. कांदा खाली लागायला लागलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. तेलाचं जे प्रमाण आहे ते 1 किलो मिरचीसाठी जे प्रमाण आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्यात दिलेल्या एकूण तेलापैकीच तेलाचा वापर मसाले भाजण्यासाठी आणि कांदा भाजण्यासाठी सुद्धा केलेला आहे. स्क्रीनवर बघू शकता गॅसची फ्लेम इथं मी मोठी केलेली आहे आणि कांदा आपल्याला चांगला तेलात तळून घ्यायचा आहे. ही स्टेप फार महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा कांदा भाजणं ही गोष्ट जर कमी झाली तर तिखट खराब होण्याची शक्यता असते. तिखट खराब होऊ नये आणि तिखट वर्षभर व्यवस्थित राहावं यासाठीचे काही महत्त्वाच्या टिप्स. नंबर 1, कोरडे जिन्नस उन्हात 3 ते 4 दिवस व्यवस्थित वाळवणे महत्त्वाचे आहे, जसं की मिरची, धणे, जिरे, तीळ, खोबरं इत्यादी. नंबर 2, तेलामध्ये कांदा तळताना एकदम व्यवस्थित स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे एकदम गोल्डन रंगाचा करायचा आहे. गॅसची फ्लेम मगाशी मोठी होती, आता मी जरासं कमी केलेली आहे. खोबरं व्यवस्थित तळणे आणि कांदा व्यवस्थित तळणे ह्या दोन गोष्टी या तिखटातल्या फार महत्त्वाच्या आहेत. स्क्रीनवर बघू शकता कांदा तळून अलगद वर आलेला आहे आणि गॅसची फ्लेम इथं बंद केलेली आहे. थंड झाल्यानंतर कांद्याचा कलर तुम्ही बघू शकता एकदम गोल्डन आहे, काळा झालेला नाहीये किंवा करपलेला नाहीये. त्यामुळं पेशन्स ठेवून आपल्याला इथं कांदा भाजायचा आहे. कांदा थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला बारीक करायचा आहे. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता इथं कांदा पूर्ण थंड झालेला आहे आणि कांद्याला असा गोल्डन रंग आला पाहिजे. तळून थंड झालेले मसाले आणि कोरडे मसाले, कोरडे भाजलेले मसाले हे गार होऊन परत मऊ पडू नयेत म्हणून एका कॅरी बॅगमध्ये मी एकत्र करून ठेवलेले आहेत. पण यामध्ये आपण तळलेलं खोबरं मिक्स करणार नाही आणि जे आपण भाजून ठेवलेले तीळ आहेत त्यामधले थोडे 2 मूठ तीळ त्या कॅरी बॅगमध्ये घालणार आहे आणि उरलेले तीळ आपण वर तसेच ठेवणार आहे. हे तीळ कधी वापरायचे आणि कुठं वापरायचे ते व्हिडिओमध्ये मी पुढे सांगेन. आता इथं तळलेले आणि भाजलेले सगळे जिन्नस मऊ पडू नयेत म्हणून मी एका कॅरी बॅगमध्ये बांधून बाजूला ठेवलेले आहेत.
इथंपर्यंतची सर्व तयारी आदल्या दिवशी करून घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तिखट कुटायला जायच्या वेळी लागणारं तेल आहे ते मी इथं गरम करून बाजूला थंड करायला ठेवलेलं आहे आणि बाजूला जे आपण तीळ काढून ठेवले होते ते इथं आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे. बारीक केलेले तीळ इथं एका बुट्टीमध्ये मी काढून घेत आहे. सर्व थोड्या थोड्या बॅचमध्ये सगळे तीळ मी इथं काढून ठेवलेले आहेत. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आलं बारीक करून घेतलेलं आहे. आल्याच्या लहान लहान फोडी करून घेतलेल्या आहेत आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे त्याही मी बारीक करून घेतलेल्या आहेत. त्यामध्येच सोललेला लसूण सुद्धा कच्चाच आहे, सोललेला लसूण सुद्धा आपण बारीक करून घ्यायचा आहे. आलं आणि लसूण जेवढा बारीक करता येईल तेवढा बारीक करायचा आहे आणि त्याची पेस्ट तळून घेतलेला जो कांदा होता त्यामध्ये घालायचा आहे. आलं, लसूण आणि कांदा तीनही स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे एकत्र करायचं आणि त्यामध्येच जे तीळ आपण बारीक करून घेतले होते, बुट्टीमध्ये काढून घेतले होते, तेच तीळ पण आपण यामध्येच मिक्स करायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये तळून घेतलेले खोबरं आहे ते बारीक करून घ्यायचं आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे जेवढं बारीक करता येईल तेवढं खोबरं आपल्याला बारीक करायचं आहे आणि हे बारीक केलेलं खोबरं सुद्धा आपण आलं, लसूण, कांदा आणि तीळची जी पेस्ट आहे त्यामध्येच हे खोबरं सुद्धा मिक्स करायचं आहे आणि परत एकदा सगळं हलवून सगळेच जिन्नस मिक्सरच्या भांड्यात परत एकदा गुळगुळीत पेस्ट करून घ्यायची आहे. ही पेस्ट बोटावर घेऊन बघायची, एकदम गुळगुळीत पेस्ट झाली पाहिजे. हे काम आपल्याला घरातच मिक्सरवर करावे लागते. डंकामध्ये तीळ खोबरं व्यवस्थित सापडत नाही, त्यामुळे तिखट जाडसर तयार होते. इथं तयार झालेली पेस्ट एका डब्यामध्ये काढून घेतलेली आहे. मिरची, तयार झालेली पेस्ट, काळं मीठ, काळं मोठं खडे मीठ आहे आणि कोरडे आणि तळलेले जिन्नस एकत्र पिशवीमध्ये करून ठेवलेले आहेत. हे सगळे जिन्नस आता तयार आहे. सो आता आपण डंकावर जाऊया. इथं मी एकूण 3 प्रकारचे तिखट तयार केलेले आहेत, म्हणून प्रत्येक पिशवीमध्ये मी लेबल टाकलेले आहेत. तिखट कुटायच्या मावशींनी डंक सगळा स्वच्छ करून ठेवलेला होता, त्यामध्ये मिरच्या घातलेल्या आहेत आणि त्यासोबतच जे तळलेले आणि भाजलेले मसाले आहेत ते सुद्धा यामध्येच घातलेले आहेत आणि सगळे एकदमच कुटून घेत आहे. डंकावरचं तिखट दाखवण्याचा उद्देश इतकाच आहे की ज्या गृहिणी डंकावर तिखट न करता घरी मिक्सरवर तयार करतात त्यांना तिखट करण्याचा हा सिक्वेन्स माहिती होईल. मिरची कुटताना सोबत मधून मधून मीठ घालत आहेत. जसजशी मिरची बारीक होईल तशी बाजूला चाळणीने बुट्टीमध्ये चाळून घेतली जात आहे.
जर तुम्ही डंकावर करणार असाल तर सगळी तयारी करून नेल्यानंतर त्या मावशी तिथल्या व्यवस्थित तिखट करून देतात. तरीसुद्धा आपल्याला बेसिक माहिती असावं म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश. चाळणीत वर चाळून राहिलेले बी असतील ते परत घालायचे आणि त्याच्यासोबत हे मीठ थोडेसे बारीक करायचे. म्हणजे बारीक करताना फक्त बी लवकर बारीक होत नाही, म्हणून बीच्या सोबत थोडंसं मीठ घातलं की बी लवकर बारीक होतात. बारीक केलेली सर्व मिरची आणि मसाले इथं चाळून झालेले आहेत. चाळून घेतलेल्या त्या बुट्टीमध्ये घरून तयार करून आणलेले आलं, लसूण, कांदा, तीळ आणि खोबरं याची जी पेस्ट आहे ती पेस्ट इथं मिक्स करून घ्यायची आहे. सुरुवातीला बुट्टीमध्येच हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. पूर्वी आमचा मसाल्यांचा बिझनेस होता. कांदा लसणाचं तिखट, बिन कांदा लसणाचं तिखट, झुणक्याचं तिखट आणि मिरची पावडर ही माझ्या आईची खास स्पेशालिटी आहे. सो तीच रेसिपी आज तुमच्यासोबत मी इथं शेअर करत आहे. बुट्टीतल्या तिखटाला तुम्ही कलर बघू शकता. एकदा डंकामध्ये घालून व्यवस्थित त्याला एकसारखं करून घेतलेलं आहे आणि तयार झालेले तिखट इथं कॅरी बॅगमध्ये भरून घेत आहे. एअरटाईट बरणीमध्ये हे तिखट भरून ठेवल्यास, थंड आणि कोरड्या ठिकाणी ठेवल्यास वर्षभर हे तिखट आरामात छान राहते, अजिबात खराब होत नाही. बरणीत तिखट कसे भरायचे याचा व्हिडिओ झुणक्याच्या तिखटामध्ये पाहायला मिळेल, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. इथं कांदा लसणाच्या तिखटाची रेसिपी माझी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.